गुन्हेगारीला राजाश्रय हा लोकशाहीची सगळ्यात मोठी विटंबना आहे आणि आज ते महाराष्ट्रात सर्रास सुरू आहे. आज जे महाराष्ट्रातील जे अत्याचार, जे मारामारीचे, माणसं मारण्याचं जे काय ते प्रकार उघडीस येत आहे, जे घटना घडत आहे, जे प्रसंग घडत आहे, ते अतिशय दुर्दैवी आणि शोकांतिका आहे. आणि गुन्हेगाराचं राजकीयकरण आणि गुन्हेगारीला राजाश्रय हा लोकशाहीची सगळ्यात मोठी थट्टा आणि लोकशाहीची सगळ्यात मोठी विटंबना आहे. राजकीय पुढाऱ्याचे, लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते हे गुन्हेगार कसे? आका बोका खोका दादा का हे काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्ही त्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहे का दादा का गुंडा आहे? तर लोकप्रतिनिधीचे, तुमच्या मतदारसंघाचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहे का गावगुंडा आहे? आणि तुमचे कार्यकर्ते हे गुन्हेगार असूच कसे शकतात? लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते हे गुन्हेगार कसे असू शकतात? म्हणजे आपल्या मतदारसंघात आपले वर्चस्व राहावं, आपली दहशत राहावी, आपलं दबदबा राहावा, आपण त्या आमदार खासदार म्हणून निवडून यावे, तो मतदारसंघावरती आपले पकड मजबूत असावी. तुम्ही गुन्हेगारीकरणाचा आश्रय घेणार, गुन्हेगाराचा वापर करणार, चुकीच्या लोकांचा वापर करणार आणि मग तुमचे पुढारी हे गुन्हेगार कसे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मला सांगा, माझा ते प्रकरण घडलेलं आहे सुरेश धस यांच्या मतदारसंघातील. खरं तर सुरेश धस यांनी जी संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जी भूमिका बजावली ती खरोखरच कौतुकास्पद आहे, त्यात वाद नाही, त्यांचं अभिनंदनच त्या बाबतीत. परंतु आपल्याकडं म्हण आहे, दुसऱ्याचा बाब्या ना दुसऱ्याचं कार्ट ना आपला बाब्या, असं एक म्हण आहे. दुसऱ्याचं कार्ट आणि आपला बाब्या. माझा सुरेश धसच्या बाबतीत असं म्हणावं लागेल की दुसऱ्याचा आका, दुसऱ्याचा आक्या आणि आपला खोक्या, आपला बोक्या, असं म्हणावं लागेल. दुसऱ्याचा आका ना आपला खोका, दुसऱ्याचा आक्या ना आपल्या खोक्या, अशा सोयीचं राजकारणानं हे गुन्हेगारीकरण थांबता येणार नाही. एका प्रकरणामध्ये एक सोयीची भूमिका घ्यायची, दुसऱ्या प्रकरणामध्ये सोयीची भूमिका घ्यायची. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीतसुद्धा धसांची जी भूमिका आहे ती काही योग्य नव्हती. पोलीस प्रशासनाला माफ करा, हे काय म्हणजे न्याय मागताना सुद्धा तुम्ही जातीवाद पाहताय, अत्याचार प्रकरणामध्ये सुद्धा जाती दृष्टिकोन, जातीवाद तुम्ही पाहता आहे. आणि म्हणून या मतदारसंघात तुम्हाला गुन्हेगाराला साथ देण्यापेक्षा तिथं विधायक काम करणारी या काय तरुणांची फळी असेल ना, त्यांना साथ द्या, त्यांच्या पाठीमागं लोकप्रतिनिधींनी उभा राहावं.
का गुन्हेगाराला साथ देताय? खरं तर आमदार, खासदार, मंत्री असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी गुन्हेगाराची जर त्यांचे लागेबंद आणि संबंध असतील तर अशा लोकप्रतिनिधीवरती सुद्धा पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकप्रतिनिधीला, आमदार, खासदारला, मंत्र्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे ज्यांचे संबंध हे गुन्हेगाराबरोबर असतील. मग तो आका असो, बोका असो, नंतर खोका असो, का कोणी दादा काय का असना, ज्या लोकप्रतिनिधीचे संबंध हे गुन्हेगाराबरोबर असतील आणि लोकप्रतिनिधीचा फायदा घेऊन, त्या ओळखीचा फायदा घेऊन तो गुन्हेगार त्या मतदारसंघात जर दहशत आणि माणसं मारत असेल, अरे कुठं चाललाय महाराष्ट्र? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून त्यांच्यावरती लोकप्रतिनिधी निवडणूक लढवण्याची यांच्यावरती बंदी घातली पाहिजे. आणि अशा लोकप्रतिनिधीवरती सुद्धा, मग तो आमदार, खासदार, मंत्री असेल, त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई, यांना सुद्धा त्या आका बोका आणि गुन्हेगारापेक्षा पहिल्यांदा या लोकप्रतिनिधीला जेलमध्ये टाकलं पाहिजे. तुम्ही का चांगलं काम करा ना, चांगलं काम करणाऱ्या तरुणांची फळी तयार करा, त्यांच्या पाठीमागं उभं राहा, मतदारसंघाचं चांगलं होईल, महाराष्ट्राचं चांगलं होईल. गुन्हेगाराच्या पाठीमागं राहून काय संदेश देताय तुम्ही? स्वतःच्या कार्यानं लोक आपल्या मतदारसंघावरती पकड करा, स्वतःच्या कार्याच्या विश्वास, कार्याच्या भरोसावर आपला मतदारसंघ बांधा. गुन्हेगार पाळून काय होणार आहे? आणि तो गुन्हेगार जो आहे तो कोण? सतीश भोसले, की ज्या त्या डाकणे यांना जी मारहाण ज्या पद्धतीने केलेली आहे, जे हरिणे याच्यावर हरिणे हरणं मारणे, वनजीवांची हत्या केल्याचा जो प्रकार आता समोर आलेला आहे आणि तो कार्यकर्ता आहे. आणि म्हणून जाती जे महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण होत आहे त्याच्यावर कोणत्याही जातीचा रंग देऊ नका बाबांनो, याच्यात राजकारण आणू नका. आणि म्हणून आता एक आहे लक्षात घेतलं, आता तरुणांनी आता महाराष्ट्रामध्ये दहशतमुक्त महाराष्ट्र करायचा असेल, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर तरुणांनी तरुणीनं पुढं यावं, येऊन प्रबोधन करणं गरजेचं आहे, प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. तर तरुणांनो, महाराष्ट्रामध्ये तरुणांची विधायक शक्तीच महाराष्ट्राला योग्य वळण लावू शकेल. आणि म्हणून चला आता महाराष्ट्र गुन्हेगार मुक्त करूया, दहशत मुक्त करूया. हे महाराष्ट्रामध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, ज्या पद्धतीनं माणसं मारण्याचे, माणसाला एक मारहाण करण्याचे जे प्रकार वाढत आहे, हे कधी नव्हे, हे महाराष्ट्रात हे भाजपच्याच काळामध्ये अधिक वाढलेलं आहे. भाजपच्याच काळामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची गोष्ट राहिली नाही. हे जे प्रकार रोज नवीन, एक दिवससुद्धा खडा जात नाही, रोज नवीन नवीन प्रकार महाराष्ट्रामध्ये घडत आहे, ते समोर येत आहे. हे कुठं तर थांबलं पाहिजे. हे थांबण्यासाठी आता जनतेनेच पुढं आलं पाहिजे, विशेषतः तरुण पिढीनं हे पुढं येऊन महाराष्ट्र हे शांततापूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्र हा विकासप्रिय महाराष्ट्र करूया, महाराष्ट्र हा दहशतमुक्त भयमुक्त महाराष्ट्र करूया, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करूया.